मीनाकारी पण आहे, बारा रुपये पीस आहे हा. हे बघा, हळदी कुंकूसाठी वगैरे जर तुम्हाला लागणार असेल तर तुम्ही इथून परचेस करू शकता. एकदम होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथे मिळतील. हे बघा, सुंदर असा गणपतीच्या डिझाईन मध्ये सुद्धा करंडा आहे यांच्याकडे. ट्वेंटी रुपीज पासून फक्त स्टार्टिंग आहे. पाच साईज आहे टोटल याच्यामध्ये. जर सिंगल घेत असाल तर फिफ्टी रुपीजला आहे आणि जर डझन मध्ये घेत असाल तर फोर्टी रुपीजला तुम्हाला मिळेल पर पीस. सो मकर संक्रांतीसाठी किंवा आता हळदी कुंकू वगैरे साठी तुम्हाला जर वाण द्यायचं असेल महिलांना तर दादरमध्ये मिळतात फक्त आठ रुपयांपासून वाण.
हा, काला टोपी के साथ
जे इथे लोकेशन आहे तुम्ही बघू शकता, इथे आठ रुपयांपासून हे हळदी कुंकवाचे करंडे स्टार्ट होतात. आठ ते दहा रुपयाची रेंज आहे. हे बघा, याच्यामध्ये डिझाईन आहेत,
बारा डिजाइन है कंप्लीट.
बारा डिझाईन आहेत.
हो, पूर्ण बारा डिजाइन है.
हे बघा,
ओव्हल सिस्टम आहे, स्वस्तिक आणि राऊंड मध्ये आहे, स्क्वेअर मध्ये आहे, आठ सेट मध्ये आहे, कलर्सचे आहे.
स्क्वेअर मध्ये आहे, हार्टच्या शेप मध्ये आहे, कलश आहे.
कलर मध्ये पाहिजे तर कलर मध्ये आहे, मीना कलरचा कलर्सचे आहे, तो बारा रुपये पीस मध्ये पडेल.
अच्छा, मीनाकारी पण आहे, बारा रुपये पीस आहे हा. हे बघा, छान,
मोराचा पीस आहे, मोर मध्ये पाहिजे तर मोर मध्ये पण भेटेल. हे बघा, फक्त तीस रुपयाला पीस आहे.
तीस रुपयाला आहे. किती सुंदर आहे हा पूर्ण मोराचा.
एक कलरचा मीन आहे.
आणि यात कलर ऑप्शन सुद्धा आहे.
मोर मध्ये वाटी सकट आहे, वाटीवाली पण आहे मोर, फक्त तीस रुपये.
हे बघा, वाटीवाले तीस रुपयाला. आणि हे कसे दिले हे?
हे फक्त बारा रुपयाचे पीस आहे.
बारा रुपयाचे.
त्याच्यामध्ये सात कलर आहे, सात डिझाईन मध्ये.
सात डिझाईन आहे त्याच्यामध्ये पण. हे बारा रुपये पीस आहे. आणि जर तुम्हाला सिंगल सिंगल द्यायचं असेल तर हे पण आहे, पूर्ण दहाचा सेट आहे. हे कितीला?
मालामध्ये काय मालामध्ये काही एक्सचेंज तर एक्सचेंज पीस पण आहे, रिप्लेस पण भेटेल त्याच्यामध्ये.
रिप्लेस करून मिळेल.
हो, काय तुटेल पटेल ना एक्सचेंज करून देईल.
ओके, हा कितीला पूर्ण कॉम्बो?
पूर्ण सेट आहे नव्वद रुपयाला आहे.
नव्वद रुपयाला.
अजून जास्त पाहिजे तर कमी करून देईल.
होल. अच्छा, म्हणजे तुम्ही जसं क्वांटिटी घ्याल त्यानुसार तुम्हाला प्राइस रेंज लावून देतील. होलसेलच्या रेटमध्ये तुम्हाला रिटेलमध्ये सुद्धा खरेदी करता येणार आहेत.
किती ताई?
आणि याच्यामध्ये बघू शकता तुम्ही कलर ऑप्शन सुद्धा आहेत. पिंक मध्ये आहे, व्हाईट मध्ये आहे. सो यांच्याकडे बरेच आहेत.
ये ले बेटा, पहले का सौ अभी का पचास.
प्लेट सुद्धा आहेत. प्लेट दाखवा ना. अच्छा, पाचशे रुपये डझनला मिळतील, डझन मिळतील तुम्हाला इथे. पन्नास रुपये पीस आहे. हे बघा, चांगले चांगले व्हरायटी मध्ये आहेत. सो जवळपास आठ रुपयांपासून यांच्याकडे स्टार्टिंग रेंज आहे ते पन्नास रुपयांपर्यंत यांच्याकडे मोठे मोठे प्लेट्स आहेत जे तुम्ही हळदी कुंकूसाठी वाण म्हणून तुम्ही घेऊ शकता. आपण अजून ऑप्शन्स बघू यांच्याकडे. पहिलं तर यांचा ऍड्रेस सांगते. दादरवरून तुम्ही दादर वेस्टला आल्यानंतर कबूतरखान्याच्या लेनमध्ये यायचंय. कबूतरखान्याच्या लेनमध्ये श्री महावीर साडी आणि वस्त्र विला, वस्त्र विला आणि श्री महावीर साडीच्या एक्झॅक्ट समोरच त्यांचा स्टॉल आहे.
वस्त्र मिला
या काकांचा चेहरा बघा, तुम्हाला यांच्याकडे यायचंय.
ये नाम बता.
सो यांच्याकडे भरपूर कलेक्शन आहे. होलसेल रेटमध्ये तुम्ही रिटेल रिटेलसाठी पण घेऊ शकता आणि जशी क्वांटिटी घ्याल त्यानुसार तुम्हाला प्राइस रेंज लावून मिळतील. हे अ, तुम्ही डिब्या बघू शकता, हे तीस, चाळीस आणि पन्नासच्या रेंजमध्ये आहेत.
हा साठ वाला आहे, हा तीस वाला आहे,
हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही हळदी कुंकू भरून ठेवू शकता आणि गिफ्टसाठी सुद्धा चांगले ऑप्शन आहे.
तीस वाला.
ते वाण म्हणून तुम्ही देऊ शकता. इव्हन लग्नाचा सीझन आहे, सो त्यासाठी सुद्धा तुम्ही तुम्ही खरेदी करू शकता.
ह्याच्यात ठेव ना.
हे बघा, तीनचं पूर्ण प्लेटर आहे याच्यामध्ये. हळदी कुंकू, तांदूळ, म्हणजे तुम्हाला जे वाटेल ते तसं तुम्ही ठेवू शकता. डिझाईन्स आहेत, कलर ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, हे पण खूप सुंदर आहे. सो ह्याच्यात पण भरपूर व्हरायटी तुम्हाला मिळेल. ह्यांचाच आता फ्रंट साईडवरून इथे बॅक साईडला पण ह्यांचाच स्टॉल आहे. यांच्याकडे बघा, हे कासववाले सुद्धा करंडे आहेत जे चाळीस रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. आणि हे असे अं, हे दाखव, हे कितीला आहे? चाळीसच. हे बघा, हे पण चाळीस रुपयाला आहे. सुंदर आहेत. तुम्ही वाण म्हणून खूप अफोर्डेबल रेंजमध्ये आहेत. क्वांटिटीमध्ये घेऊ शकता आणि जशी क्वांटिटी घ्याल त्यानुसार तुम्हाला प्राइस रेंज कमी करून मिळेल. जेवढी जास्त क्वांटिटी घ्याल तेवढी प्राइस कमी होईल. सो हळदी कुंकूसाठी वगैरे जर तुम्हाला लागणार असेल तर तुम्ही इथून परचेस करू शकता. एकदम होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथे मिळतील. हे बघा, हे पण खूप सुंदर आहे. म्हणजे डिझाईन नको असेल, प्लेन मध्ये हवे असेल तर हे पण छान ऑप्शन आहेत. हे वाले बघा. हे बघा. छान ऑप्शन आहेत सगळे करंड्याचे. आरतीचे प्लेट सुद्धा आहेत मोठे. बघा, राधे राधे लिहिलेले पण आहे. आरतीचे आरतीचे प्लेट सुद्धा, त्यांचे काय रेंज आहे? दोनशे, दीडशे.
दो दिया सब बराबर लगाओ.
ओके. हे बघा, आरतीचे ताटे सुद्धा आहेत, शंभर आणि दीडशेच्या रेंजमध्ये आहेत. सेम तुम्ही क्वांटिटी कसे घेताय त्यावरती प्राइस रेंज डिपेंड आहे. हे बघा. शुभ ओम स्वास्तिक आणि श्रीच्या ह्याच्यामध्ये पण खूप सुंदर प्लेट आहे. हे बघा, सुंदर असा गणपतीच्या डिझाईन मध्ये सुद्धा करंडा आहे यांच्याकडे आणि वेगवेगळी व्हरायटी आहे. ह्यात सुद्धा बॉक्स मधलं पण हे खूप सुरेख वाटतंय.
किती पाहिजे ताई?
प्लेट मध्ये वगैरे ठेवायला खूप छान आहे.
दहा रुपयाला एक आहे.
सो हे वाण म्हणून तुम्ही देऊ शकता आणि प्लस यांच्याकडे हळदी कुंकू सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत. कुंकवाचे बॉक्स आहेत, हे बघा असे.
नाही मिला नाही मिला.
हे कितीला आहे?
बोला तीस रुपयाला सहा पीस आहे.
तीसला सहा पीस. हे बघा, तीसला सहा पीस.
आणि याच्यामध्ये पूर्ण बारा पीसचे पॅकेट आहे, पन्नास रुपयाला बारा आहे.
ओके, हे बघा पन्नास रुपयाला बारा पीस कुंकवाचे.
ताट आहे एकशे साठ रुपयाला ताट आहे.
सो तुम्हाला फक्त करंडा नाही तर इथे कुंकू सुद्धा अवेलेबल आहेत. आणि मार्गशीर्षसाठी जे देवीचे आपल्याला मुखवटे लागतात ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत.
एकदम अडीचशे रुपयाचं एक पॅकेट आहे ताई.
सो तुम्ही ते सुद्धा वाण म्हणून तुम्ही देऊ शकता किंवा तुम्हाला जर परचेस करायचं तुम्ही घेऊ शकता. होलसेल रेटमध्ये तुम्हाला सिंगल पीस मिळणार आहे यांच्याकडे. सो जे आपण हळदी कुंकू आणि त्याचे करंड्या बघितले त्याच्या एक्झॅक्ट बाजूलाच हे पण आहे. त्यांच्याकडे प्लेट्स मिळत आहेत क्रॉकरीज, जे तुम्ही हळदी कुंकूसाठी वाण म्हणून देऊ शकता. ट्वेंटी रुपीज पासून फक्त स्टार्टिंग आहे. तुम्ही डझन डझन भर घेऊ शकता होलसेल रेटमध्ये. हे बघा वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आहे त्यांच्याकडे. हे थोडेसे बॉल मध्ये आहेत, हे प्लेट्स मध्ये. हे बघा पाण्याच्या ह्याच्यात पण आहेत. चारचं एक पॅकेट आहे पूर्ण. जर तुम्ही सिंगल पीस घेत असाल तर थर्टी रुपीजला आहे, नाहीतर मग जर तुम्ही डझन भर घेत असाल तर वीस रुपये पर पीस तुम्हाला मिळेल. सो दोनशे चाळीस रुपयाला तुम्हाला डझन भर असे मिळतील. हे नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी पण खूप छान ऑप्शन आहेत. ह्याच्यामध्ये असे सिंपल मध्ये पण आहेत विदाऊट वाटीमध्ये. हे बघा, आणि स्मॉल साईज मोठी साईज दोन्ही आहेत. हे बघा हे सगळे साईज येणार आहे त्याच्यामध्ये. पाच साईज आहेत टोटल याच्यामध्ये. केळ्याच्या पानांचं याच्यामध्ये हे आहेत. प्लस यांच्याकडे असे बॉल सुद्धा आहेत.
आने दो,
हे बघा ह्यात पण व्हरायटी आणि कलर ऑप्शन्स आहेत.
आने दो, आने दो,
सो हे पण खूप छान आहे. हे तुम्ही वाण म्हणून देऊ शकता हळदी कुंकूला.
आओ ना जल्दी,
पानाच्या ह्याच्यामध्ये असे वाट्या सुद्धा आहेत बॉल.
ये धंधा करना हम नहीं करेंगे. आओ लाए नहीं
हे बघा वीस रुपयांपासून यांच्याकडे रेंज चालू होतात. वीस तीस पन्नास अशा रेंजमध्ये आहेत. सो असे प्लेट्स आणि क्रॉकरी आयटम मध्ये तुम्हाला जर घ्यायचे, फायबरचे आहे ना सब, फायबर आहे. सो तुम्हाला जर हे सगळे असे आयटम घ्यायचे असतील, हळदी कुंकूसाठी घ्यायचं असेल, वाण म्हणून द्यायचं असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहेत.
क्वालिटी है.
सो हे असे बॅग्सचे सुद्धा ऑप्शन आहे. तुम्हाला पाऊच आणि पोटली तुम्ही देऊ शकता. ट्वेंटी फाईव्ह रुपीज पासून स्टार्टिंग रेंज आहे. जर तुम्ही सिंगल पीस घ्यायला गेला तर तीस रुपयाला मिळेल. बस जर तुम्ही डझन भर घेत असाल तर तुम्हाला twenty five rupees per piece मिळेल. आणि ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला व्हरायटी मिळेल पाउचेसमध्ये. हे बघा असे नॉर्मल डिझाईन सुद्धा आहेत, वर्क केलेल्या डिझाईन सुद्धा आहेत. आणि ह्याच्यामध्ये सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या साईजचे तुम्हाला मिळतील वेगवेगळ्या प्राइस रेंजमध्ये. पोटली पण आहे.
फिफ्टी रुपीज से स्टार्टिंग है सब.
हे बघा ह्या साईज मध्ये तुम्हाला येतील पर पीस फिफ्टी रुपीज आहेत. हे बघा असे जर सिंगल घेत असाल तर फिफ्टी रुपीजला आहे आणि जर डझन मध्ये घेत असाल तर फोर्टी रुपीजला तुम्हाला मिळेल पर पीस. आणि याच्यामध्ये असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. हे बघा पोटली आणि बॅग्स मध्ये.
हे पण खूप छान आहे.
सिंगल पीस हंड्रेड रुपीज
व्हरायटी खूप सुंदर आहे यांच्याकडे बॅग्सची. हे पण फिफ्टी रुपीज पर पीस आहे. हे बघा, खूप छान व्हरायटी आहे याच्यामध्ये. आणि हे असे पाउचेस आहेत. सो ट्वेंटी फाईव्ह रुपीज पासून स्टार्टिंग होते ते फिफ्टी रुपीज पर्यंत आहे. मॅक्झिमम रेंज वाला कोणता आहे? फिफ्टी.
फिर उसके ऊपर ये हंड्रेड रुपीज़ की रेंज.
ओके, हे बघा, हे हंड्रेड रुपीजच्या रेंजमध्ये आहे. आणि याच्यात हे व्हरायटी आहे. हे बघा. हे हंड्रेड रुपीज.
क्वांटिटी में लेंगे तो एटी रुपीज़ का है.
ओके, जर तुम्ही क्वांटिटीमध्ये घेत असाल तर एटी रुपीजच्या रेंजमध्ये तुम्हाला हे मिळतील. तुम्हाला एक डझन, दोन डझन असे पीस असे घ्यावे लागतील, तर ते होलसेल रेटमध्ये तुम्हाला देऊ शकतात. बघा, हे पण खूप छान आहे. म्हणजे जर तुम्हाला हळदी कुंकवाचा करंडा किंवा भांडी द्यायची नसतील, बॅग्स यूज करण्यासाठी, डेली बेसिसवर यूज करण्यासाठी द्यायचे असतील तर हे चांगले ऑप्शन्स आहेत. आणि याच्यामध्ये ही पण एक डिझाईन आहे. सो हे हंड्रेड रुपीजमध्ये येतील. आणि हे असे पण बॅग्स आहेत ना, हे पण खूप छान आहे. यांची काय रेंज आहे? Forty rupees. Okay, डझनमध्ये घेणार तर तीस रुपये, जर सिंगल पीस घेणार तर चाळीस रुपये. बघा, असे भाजीला वगैरे जाण्यासाठी सुद्धा हे खूप छान आहेत ऑप्शन बॅग्सचे. क्वालिटी पण खूप चांगली आहे. सो हे पण तुम्ही चांगल्या होलसेल रेटमध्ये तुम्ही घेऊ शकता, चांगल्या क्वांटिटीमध्ये, जे तुम्ही वाण म्हणून गिफ्ट करू शकता हळदी कुंकूसाठी. सो ओव्हरऑल तुम्ही इथून पूर्ण पॅन करून बघू शकता. हा पूर्ण एरिया यांचे आहेत. चार ते पाच स्टॉल आहे त्यांच्याकडे. हळदी कुंकवाचे करंडे, भांडी, बॅग्स, पाउचेस हे सगळे ऑप्शन अवेलेबल आहेत. सो जर तुम्हाला सुद्धा हळदी कुंकूसाठी करंडे, वाण वगैरे घ्यायचं असेल, तेही अगदी अफोर्डेबल आणि होलसेल रेटमध्ये, तर तुम्हाला दादर वेस्टमध्ये यायचं आहे. डिटेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतेच आहे. सो तुम्हाला जर काही आवडलं असेल तर स्क्रीनशॉट काढा आणि यांना येऊन दाखवा आणि परचेस करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, हाईप करा आणि Majja Pinkला सबस्क्राईब करायला विसरू नका.